नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी मराठी विषयाचे प्रकरण 13वे प्रकाशातले तारे तुम्ही या कवितेचा स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, तुमच्या शब्दात सांगा. अ. आनंदाच्या शिखरावर बसणे म्हणजे काय? उत्तर, आनंदाच्या शिखरावर बसणे म्हणजे खूप खूप आनंदित होणे होय. आ. तुम्हाला कशाची चिंता वाटते? त्यावेळी तुम्ही काय करता? उत्तर, मला आईवडिलांची चिंता वाटते, त्यावेळी मी त्यांची खूप काळजी घेतो. 2. एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. मुलांना कोण बोलवत आहे? उत्तर, मुलांना फुलराणी बोलवत आहे. आ. कवीने मुलांना कोठे बसायला सांगितले आहे? उत्तर, कवीने मुलांना आनंदाच्या शिखरावर बसायला सांगितले आहे. ई. मुलांच्या मनावर कशाचा ठसा असावा असे कवीला वाटते? उत्तर, मुलांच्या मनावर भारतभूमीच्या आदेशाचा ठसा असावा असे कवीला वाटते. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ई. मुलांनी कशाची चिंता करू नये असे कवीला वाटते? उत्तर, मुलांनी उद्याची चिंता करू नये असे कवीला वाटते. उ. मुलांना कोण खुणवत आहे? उत्तर, मुलांना अरुण म्हणजे सूर्य खुणवत आहे. प्रश्न क्रमांक 3, खालील व्यक्तीवर तुम्ही केव्हा रुसता किंवा खुश होता ते प्रत्येकी एकेका वाक्यात लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला तुम्ही केव्हा खुश होता व ते उदाहरण म्हणून लिहून दिलेले आहे. तुम्ही तुमच्या मनाने याचे उत्तर लिहू शकता. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 4, खालील गोष्टी घडल्यावर तुम्हाला काय वाटते? अ. बाबा बाहेरगावी गेले, बाबांनी येताना खाऊ घेऊन यावा असे वाटते. आ. ताईने सुंदर पेन दिला, खूप आनंद होतो. ई. शाळेचा अभ्यास पूर्ण झाला नाही, बाई रागावायची भीती वाटते. ई. रस्त्यात पाय घसरून पडलात, खूप वाईट वाटते. उ. तुमच्या वर्गाने खेळाचा सामना जिंकला, खूप आनंद होतो. प्रश्न क्रमांक 5, शेवटी समान अक्षर असणारे कवितेतील शब्द शोधा व लिहा. उदाहरणार्थ फुलराणी, पाणी. अ. बसा, रुसा, हसा, ठसा, कसा. शेवटी सा हा शब्द समान आलेला आहे. आ. गुंता, चिंता. शेवटी ता हा शब्द समान आलेला आहे. प्रश्न क्रमांक 6, खालील शब्द वाचा व लिहा. हे शब्द आहे असेच वाचून लिहायला सांगितलेले आहे. प्रश्न क्रमांक 7, खालील शब्दातील अक्षरापासून शब्द तयार करा. उदाहरणार्थ भारत यापासून शब्द तयार झालेले आहे भार, भात. तर तसेच अ. शिखरावर यापासून शिखर, खरा, वर, राग. आ. अंधारावर अंधार, धारा, वर, राधा. ई. आकाशात आकाश, आत, तशा. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, मी इथे तुम्हाला संपूर्ण शब्द व्यवस्थितरित्या तयार करून दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक 8, तुमच्या शाळेत ज्या थोर व्यक्तींचे छायाचित्र लावले आहेत त्यांनी देशासाठी काय केले?
याची माहिती शिक्षकांकडून करून घ्या. त्यापैकी एकाची माहिती 5 ते 6 वाक्यात लिहा. मी येथे तुम्हाला महात्मा गांधीविषयी 4-5 वाक्य लिहून देत आहे. महात्मा गांधी. 1. महात्मा गांधी हे एक महान स्वतंत्र सैनिक होते. 2. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी हे होते. 3. महात्मा गांधींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी झाला. 4. महात्मा गांधीजींची राहणी साधी व विचार उच्च होते. 5. त्यांनी जनतेला सत्य व अहिंसेचे महान संदेश दिले. 6. 30 जानेवारी 1948 रोजी त्यांचे दुर्दैवी निधन झाले. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.